मविआमध्ये स- समन्वय नाहीये एकूणच आता.
आपण सगळेजण कदाचित ते आपल्याला आठवत असेल, विधानसभांच्या निवडणुकीच्या वेळेला मीच म्हणालो होतो की महाराष्ट्र विकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली आहे आणि ते फुटणार. बळे बळे विधानसभांच्या निवडणुकीच्या तिकीट किंवा जागा वाटप यां त्यांनी बळे बळे जरी एकमत केलं तर ज्या दिवशी निकाल लागतील त्या दिवशीपासून ते फुटतील. आणि आत्ता त्या ठिकाणी दिसतंय मविआ नावाची गोष्ट अस्तित्वात नाही, त्याची एक्सपायरी डेट आता झालेली आहे आणि मविआतली फूट समोर दिसते. आता तर एक पाऊल पुढे झालं आहे, मविआतल्या पक्षातल्या फुटी सुरू झालेल्या आहेत. आणि म्हणून जे केवळ स्वार्थी सत्तेसाठी एकत्र आले ते स्वार्थी सत्तेसाठी एकमेकाच्या पक्षांतर्गत विरोधात उभे राहिलेत असं त्या ठिकाणी दिसतंय. आणि याचा दुसरा अर्थ असा आहे, राज्याच्या विकासाचा कार्यक्रम मविआचा कधीच नव्हता, विचारधारेशी संबंध नव्हता. आणि म्हणून पवार साहेबांच्या गटात सुद्धा जर असे काही प्रकार होत असतील तर ते नैसर्गिक आहेत आणि नैसर्गिक ऱ्हासाला आता सुरुवात झाली आहे असं मी म्हणेन.